नमस्कार शेतकरी बांधवांनो, अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे तुमच्यासाठी. बातमी आहे मित्रांनो पी एम किसान सन्मान निधीच्या एकविसव्या हप्त्यासंदर्भात. आपल्याला माहीत आहे की पी एम किसान सन्मान निधीचा विसावा हप्ता दोन ऑगस्ट रोजी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला. परंतु आता मी जर तुम्हाला म्हटलं की पी एम किसान सन्मान निधीचा एकविसावा हप्तासुद्धा आता काहीच दिवसानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, तर तुम्ही म्हणसाल की तो वेडा झाला. परंतु मित्रांनो, या गोष्टीमध्ये खूप मोठी सत्यता आहे आणि खरंच आता आपल्याला पी एम किसान सन्मान निधीचा एकविसावा हप्ता मिळणार आहे. आणि हा एकविसावा हप्ता मिळण्यासाठी तुम्हाला काय कामं करावी लागणार आहेत, सोबतच हा हप्ता महाराष्ट्रातील कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे, काही नवीन अटी या संदर्भात जाहीर करण्यात आलेल्या आहेत आणि शासनाच्या हालचाली सुद्धा तुम्हाला या हप्त्यासंदर्भात सांगणार आहे. फक्त तुम्ही चॅनलवर नवीन असाल तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट तुम्हाला सर्वप्रथम याच चॅनलवरती पाहायला मिळतात. तर आपल्या सर्वांना माहीत आहे की पी एम किसान सन्मान निधीचा जो विसावा हप्ता आहे, ज्याची आपण खूप आतुरतेने वाट पाहत होतो, तो दोन ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी जमा झालेलं होतं. परंतु आता तर तुम्हाला सांगतो मी की पी एम किसानचा हप्ता म्हणजे जो एकवीसवा आहे तो सुद्धा आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. म्हणजे डबल आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. आता शेतकरी म्हणत असेल की इतक्या लवकर हप्ता कसा काय मिळणार आहे, तर त्याचं कारण तुम्हाला सांगतो की पी एम किसान हप्ता जो विसावा आपल्याला मिळाला ना, त्याची तारीख मित्रांनो जून महिन्यातली होती, परंतु तो हप्ता दोन महिने लेट झाला आणि आता ऑगस्ट आणि सप्टेंबर असे दोन महिने, हे चार महिन्याचा कालावधी पूर्णतः आता कंप्लीट होत आहे. म्हणून पी एम किसानचा एकविसावा हप्ता आता आपल्याला जाहीर होणार आहे. म्हणजेच की पी एम किसानचा विसावा हप्ता आपल्याला अगोदरच मिळायचा होता, पण तो लेट झालेला आहे मित्रांनो. आणि ज्या ठिकाणी तो मिळायचा होता त्या ठिकाणीपासूनच आता आपला जो महिना आहे तो कॅल्क्युलेट करणं चालू राहणार आहे. खूप किचकट गणित आहे मित्रांनो, तुम्हाला समजत नाही, परंतु तुम्हाला डिटेलमध्ये सांगण्यात आलं तर तुम्हाला सांगतो की पी एम किसानचा जो विसाव्या हप्त्याचा तारीख होता तो वी जून महिन्यातला होता. जून, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर हे असे चार महिने हे एकवीसव्या हप्त्याचे होते. परंतु यातले दोन महिने हे आपल्या पी एम किसानच्या विसाव्या हप्त्याने घेतले, परंतु कालावधी हा वीस तारीख म्हणजेच की जून महिन्यातलाच होता. थोडं किचकट आहे, पण तुम्हाला एवढंच लक्षात ठेवा की पी एम किसानचा एकवीसवा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर तो कधी जमा होणार आहे लक्षात ठेवा. तुम्हाला सांगतो की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दसरा नाहीतर दिवाळीनिमित्त पी एम किसान सन्मान निधीचा एकवीसवा हप्ता जाहीर होणार आहे. या संदर्भात महाराष्ट्रातील नामांकित चॅनल्स असेल किंवा मीडिया असेल या संदर्भात माहिती देण्यात येत आहे आणि हेच माहिती आपल्याकडे आल्यानंतर तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे की पी एम किसानचा जो अपडेट म्हणजे हप्ता आहे ना एकवीसवा, तो दसऱ्याला किंवा जास्त तर शक्यता आहे दिवाळीनिमित्त बोनस म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर करण्यात येणार आहे. आपल्याला माहित आहे की दरवर्षी शेतकऱ्यांना दिवाळीचा बोनस म्हणून काही ना काही रक्कम ही महाराष्ट्र सरकार किंवा केंद्र सरकारमार्फत दिली जात असते आणि महाराष्ट्र सरकारमार्फत दिवाळीचा आपल्याला पाहण्यात आलं तर आठवा हप्ता मिळू शकतो मित्रांनो. परंतु सध्या आपण आठव्या हप्त्याची जी म्हणजे गोष्ट आहे ते करत नाही आहे. सध्या एकवीसव्या हप्त्याची आहे. केंद्र सरकारमार्फत आपल्याला जो हप्ता आहे ना एकवीसवा, तो आपल्याला दिवाळीनिमित्त शंभर टक्के मिळण्याची गॅरंटी आहे. आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस होता काल परवा आणि त्या वाढदिवसानिमित्त देवेंद्र फडणवीस यांनी एक स्टेटमेंट दिलं. त्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी सांगितलं की रखडलेल्या सर्वच योजना आता शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहेत. ज्यांचा कालावधी किंवा काही थकीत असेल तर सर्वच योजना आता शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहेत. तर ही आनंदाची बातमी महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी होती की आता आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसान सन्मान निधीचा एकवीसवा हप्ता जमा होणार आहे. दिवाळीनिमित्त, दसऱ्यानिमित्त, म्हणजे दसऱ्यानिमित्त होऊ शकते, परंतु जास्त चान्सेस आहेत की शेतकऱ्यांना दिवाळीनिमित्त बोनस म्हणून पी एम किसानचा एकवीसवा हप्ता जाहीर होणार आहे. तर ही अपडेट तुम्हाला आवडली असेल आणि या टॉपिकवर जर काही नवीन माहिती आली किंवा काही जी आर आला, तुम्हाला सर्वप्रथम या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. चला आता भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.